Hey hi guys, welcome back to my new vlog. आणि आपण आज पण आहे कामावर आणि आपण जास्त करून कामावरच व्हिडिओ बनवतोय, कारण की आपला चौदा तास हे कामावरच जातात, येण्या जाण्याचा आणि बाराला कामाचे. म्हटलं ट्रॉफिक लागले तर आपण पण व्हिडिओ बनवावी थोडी, कारण की आपल्याला दोन तास झाले ट्रॉफिकमध्येच आणि व्हिडिओ नव्हते बनवले, तर मोबाईल काढला आणि व्हिडिओ बनवला स्टार्ट केला. आता ना पुढं पुढं चाललोय मी, गाड्या सोडतात किंवा काय माहित नाही, बघू सोडल्यावर आपण जाऊ धावत आपल्या गाडीजवळ आणि बसू गाडीत. काय नाही, भरपूर ट्रॉफिक लागलेला आहे. रोज रोज ना या ट्रॉफिकमध्ये खरंच लय वैताग यायला लागलाय. काय करणार, काम आहे आपला, करावा लागतोय रोज याचा कामावर, कामावर ना घरी. आणि एक आपला आता युट्यूब चॅनल एक त्याच्यामध्ये ऍड झालाय, तर व्हिडिओ बनवायचा आणि युट्यूबवर अपलोड करायचा. तुम्ही बघितले असतील मोठे मोठे व्लॉगर आता मस्त फिरतायत, त्यांच्या लाईफमध्ये सेटल झालेत ते. त्यांची पण मेहनत आहे त्याच्या मागची, कारण की ते पण दोन दिवसात नाही सक्सेस झाले युट्यूबवर. त्यांनी पण भरपूर मेहनत केली, कितीतरी वर्ष त्यांनी युट्यूबवर व्हिडिओ टाकले आणि त्याच्यानंतर कुठे जाऊन त्यांना सक्सेस मिळाला.
चालेल चालेल, तुला नंबर देतो मी त्याला टाकून मग.
तर आपण कोण आलो की दोन दिवस व्हिडिओ टाकू आणि लगेच सक्सेस भेटेल आपल्याला. आपल्याला पण नेहमी व्हिडिओ टाकत राहावं लागतील.
कधीपासून पोरगा आहे,
गाडी बंद करून बसलोय आम्ही.
कधीपासून एक पोरगा आहे, दोन्ही गाड्यांचा काचा खोलायला प्रयत्न चालू आहे. काय चालू आहे समजेन त्याचा.
काहीतरी आहे, कोल्हा कोल्हा दरवाजा.
ड्रायव्हर तो तो नाही, तो तिकडे घुसला मग खाली.
नाही नाही, चोर आहे तो, चोर आहे तो.
काय समजेन नाही.
उचकला काय गवसतो काय माहित
इकडनं खोलला, इकडनं खोलत नव्हता तो.
नक्की कोण आहे.
मला पण नाही समजत नाही.
<laughs> मोबाईल पण दिला आपटून,
दाखवायसाठी ना त्यांनी आपण मोबाईल.
घुसला आतमध्ये. जाऊन बघून आलो ना मी. काय रे बरं, कोण आहेस? नाही का?
जाऊ दे, नको ते आपले का.
<laughs> नाही, मी व्हिडिओ बनवतो फक्त आपल्या इकडेशी टाइमपास रस्त्याला. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ तर बनवायचे आहेत, पण आपल्याकडे तेवढा टाइम नाही भेटत. आणि तुमचा खरंच मनापासून धन्यवाद की आपले दोनशे सबस्क्रायबर होत आलेत, का तुम्ही माझ्यासारख्या छोट्या युट्यूबरला पण एवढा सपोर्ट करताय. खरंच खूप खूप धन्यवाद. चला आता भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.